तारदाळ येथील जवान विकास तिप्पेवर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील लक्ष्मीनगर परिसरात राहणारे BSFचे शहीद जवान विकास मधुकर तिप्पे, वय वर्ष 34, यांचं गुरुवारी अल्पशा आजाराने निधन झालं.
विकास तिप्पे यांनी अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत आपलं शिक्षण पूर्ण करून सन 2013 रोजी BSFमध्ये भरती झाले. सध्या ते जम्मू काश्मीर येथे बॉर्डर सिक्युरिटी ऑफिसर या पदावर कार्यरत होते. काही दिवसापूर्वी त्यांची तब्येत बिघडल्याने ते रजा घेऊन तारदाळ येथे आपल्या गावी आले होते. तब्येतीचा जास्त त्रास होऊ लागल्याने गुरुवारी सकाळी कोल्हापूर येथील CPR रुग्णालयात ते दाखल झाले होते. परंतु तेथे उपचारादरम्यान त्यांची गुरुवारी सायंकाळी प्राणज्योत मावळली. शुक्रवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास त्यांचा पार्थिव तारदाळमधील लक्ष्मीनगर येथील त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आला. यावेळी नागरिकांनी पार्थिवाचं अंत्यदर्शन घेऊन त्यांना आदरांजली वाहिली. नंतर फुलांनी सजवलेल्या वाहनात विकास तिप्पे यांचे पार्थिव ठेवून गावातून अंत्ययात्रा काढण्यात आली. तारदाळ येथील स्मशानभूमीपर्यंत बॉर्डर सिक्युरिटी फोर्स, भारतीय सैन्य दल यांच्या वतीनं त्यांना मानवंदना देण्यात आली. विकास तिप्पे यांच्या निधनाने तारदाळ गावावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, भाऊ, आई, वडील असा मोठा परिवार आहे. यावेळी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर व ग्रामस्थ अंत्यसंस्कारासाठी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.